गंगाधरराव फडणवीस मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटर श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशन द्वारा संचालित फिरता दवाखानाचे लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष म्हणाले श्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या शो हस्ते आज बुधवार दिनांक चोवीस जुलैला देवगिरी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे कार्यालय येथे संपन्न झाला या कार्यक्रमाचे आयोजन माजी महापौर आणि श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशन नागपूरचे अध्यक्ष श्री संदीप जोशी यांनी केले नागपूर शहर जिल्ह्याकरता आनंदाचा दिवस आहे की आज सिद्धिविनायक सेवा फाउंडेशननी गंगाधररावजी फडणवीस डायग्नोसिस सेंटर आणि असं सेंटर जे स्वर्गीय गंगाधरराव फडणवीसजीच्या स्मृतिपित्यर्थ आमचे नेते महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी यांचा जो संकल्प आहे की समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला आरोग्य मिळावं केंद्र सरकारची आयुष्यमान भारत राज्य सरकारची महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजना आणि काही आमच्या सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून एकही रुग्ण हा रुग्णसेवेपासून दूर राहू नये याची काळजी आज घेण्यात आली आहे आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने हा फिरता दवाखान्यामध्ये फॅसिलिटी आहे जे फॅसिलिटी केला आहे प्रचंड आधुनिक पद्धतीने ह्या या व्हॅनमध्ये यंत्रसामुग्री आहे नवीन नवीन प्रकारचे आरोग्याचे जे नवीन टेक्नॉलॉजी आल्या त्या वापरण्यात आल्या आहे आणि या व्हॅनच्या माध्यमातून घरोघरी हा दवाखाना जाईल डॉक्टर्स राहतील आणि जे काही रुग्ण त्या ठिकाणी त्याच ठिकाणी बरे होतील पण असे काही रुग्ण असतील ज्यांना वरच्या उत्कृष्ट हॉस्पिटलची गरज पडेल किंवा या महाराष्ट्रातल्या देशातल्या चांगल्या हॉस्पिटलला न्यावं लागेल तिथेसुद्धा जाण्याची व्यवस्था या ठिकाणी या ट्रस्टनी केली आहे मी संदीप जोशींचं मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदनही करतो एकीकडे एक धर्मकार्य संस्कार कार्य सांस्कृतिक कार्य आणि आरोग्य रक्षणाचे ते कार्य त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा त्यांनी स्वीकारलेलं हे त्यांचं व्रत आहे संदीप जोशीजी यांनी जी आपल्या सिद्धिविनायक सेवा ट्रस्ट तयार केली या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर नागपूरमध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम होत आहे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा संकल्प हा जो आहे तो पूर्ण संदीप जोशीजी करता आहेत मला असं वाटतं यातनं खूप मोठा फायदा आमच्या नागपूर जिल्हा शहराला होणार आहे